नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही अनेकांकडून हे ऐकलं असेल की आज सत्तेत बसलेले भाजपचे लोक हे काही उद्योगपतींच्या फायद्यासाठी खूप जास्त काम करतात. उद्योगपतींना फायदा होईल अशाच प्रकारचे ते कायदेसुद्धा करतात. आणि आता कालच एक नवीन कायदा, कायद्यामध्ये एक छोटासा नवीन बदल त्यांनी केलेला आहे आणि तो बदल हा या उद्योगपतींच्या फायद्यासाठीच झालेला आहे असं क्लिअर कट म्हणता येतं. कामाचे तास आठ तासावरून बारा तासापर्यंत त्यांनी वाढवलेले आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की पूर्वी आपल्याकडे कारखाना अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीस होता. या कायद्यानुसार त्याच्या कलम चोपन्ननुसार वेळेची एक मर्यादा होती. ही मर्यादा अशी होती की दिवसाला आठ तासापेक्षा जास्त काम कुणाकडूनही करवून घेऊ नये. आठ तासाची ही कॅप होती. आठ तासापेक्षा जास्त कमी असू शकतं परंतु जास्त असू शकत नाही असा कायदा होता. त्याच्यापेक्षा जास्त कोणी करत असेल तर त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाईसुद्धा करता येत होती असं कायद्यात होतं. खरं तर कोणी करत नव्हतं. तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाला आपल्या नोकरीची चिंता असते. आता या कायद्यामध्ये त्यांनी बदल केला आहे आणि म्हणे आठ तास नाही बारा ताससुद्धा ते काम करू शकतात. बारा तासापर्यंत हे एक्सटेंड करता येऊ शकतं. तुम्ही विचार करा की तुम्हाला बारा तास काम करायचं आहे रोज, म्हणजे आठ तासाची झोप, उरले चार तास, त्यातले दोन तास तुम्हाला ऑफिसला येणं जाणं तयारी ह्याच्यामध्ये जाईल आणि उरले फक्त दोन तास ज्याच्यातनं तुम्ही जेवण इकडे तिकडे बघणं, घरचं काय थोडंफार. याच्यामध्ये प्र व्यक्तीची जी पर्सनल लाईफ आहे, फॅमिली आहे, पार्टनरसोबत घालवलेला वेळ आहे, आपल्या लेकराबाळांसोबत घालवण्याचा वेळ आहे, हा वेळच मिळणार नाही. आणि हे अघोरी कायदा आहे असं म्हटलं जात आहे. कामगार नेते आहेत अजित अभ्यंकर, त्यांनी तर म्हटलेलं आहे की हा बोगस प्रकार त्यांनी केलेला आहे. इकॉनॉमिस्ट आहे नीरज हातेकर सर, यांनी सांगितलेलं आहे की हा उद्योजकांच्या सोयीसाठी कायदा केलेला आहे. आणि काही लोक जे प्रत्यक्षात काम करत आहेत ते काय म्हणतायत बघा. याचा सगळ्यात जास्त फटका हा सगळ्याच वर्गाला बसणार आहे, पण कॉर्पोरेट सेक्टरमध्ये तो जास्त बसू शकतो. ऑलरेडी हे सेक्टर, इथले लोक हे कामाच्या प्रचंड दबावाखाली आहे. अनेकांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की कायदा आठ तासाचा असेल पण तुमच्याकडून आठ काय बारा कधी पंधरा तासे काम करून घेतलेलं आहे. अनेक लोक काम करतात. मी माझ्या खूप जवळचे मित्र मैत्रिणी काम करताना पाहिलेला आहे. आणि मी जेव्हा म्हणायची की अरे कायद्यानुसार आठच तास आहे, तुम्हाला त्याच्यावर तुमचा मालक सांगूच शकत नाही बॉस, त्यावर ते म्हणायचे अरे काही नाही बोलू शकत, बेरोजगारी इतकी आहे, आपण जर म्हटलं की नाही करणार हे, मला आता दुसरं काम आहे, तर ते लगेच आपल्याला नोकरीवरून काढू शकतात. आणि यांच्याकडे बाकीच्या लोकांची रांगच लागलेली आहे नोकरी लावण्यासाठी. त्याच्यामुळे एक तर बेरोजगारी खूप आहे, त्यामुळे खूप लोकांना नोकरी हवी आहे. एकाने सोडून गेलं तर काही फरक नाही पडत, दुसऱ्याला देता येते. आणि त्यामुळे लोक प्रेशरमध्ये खूप काम करतात. तुम्हाला माहिती आहे कॉर्पोरेटमध्ये भयंकर लोक डिप्रेशनमध्ये त्याच्यामुळेच आहे की दिवसभर त्या स्क्रीनच्या समोर बसून राहायचं, डोकं हँग होऊन जातं, त्याच्यातनं कामाचं प्रेशर आणि ह्याच्यामधून बऱ्याच चुकीच्या गोष्टी, हेल्थवर परिणाम होतोय, सुसाईड अनेक लोकांनी केलेले आहेत. या सगळ्या गोष्टी बाहेर येत असताना जगभरामध्ये तुम्ही काय मॉडेल चाललेले आहे ते बघा. बाहेरच्या अनेक देशांमध्ये जे प्रगत झालेले आहेत, ज्यांना अजून काही गोष्टी कळाल्या, त्या देशांमध्ये कामाचे तास चार दिवसावर आणलेले आहेत. म्हणजे आठवड्यात चार दिवस काम करायचं आणि बाकीचे तीन दिवस सुट्टी घ्यायची असं. त्याने करून काय होईल, आणि त्याचे लोकांनी रिसर्च काय म्हणूया अभ्यास पण केला, रिसर्च म्हणण्यापेक्षा त्याचं ऑब्झर्वेशन केलं की या चार दिवस काम केल्याने आणि चार दिवस सुट तीन दिवस सुट्टी घेतल्याने काय आयुष्यावर परिणाम होतो, हेल्थ सुधारतं का, मेंटल हेल्थ सुधारते का, मान व्यक्ती पॉझिटिव्ह होते का आपल्या आयुष्यासंबंधी, या सगळ्या गोष्टी. आणि त्याचे खरोखर खूप चांगले परिणाम दिसायला लागलेले आहे. लोक खूप वेगवेगळ्या गोष्टी करायला लागलेल्या आहे. एकंदर मानवाची उन्नती हेच तर या सगळ्या जगण्याचा अर्थ असला पाहिजे की नाही. हे सगळं चाललेलं आहे. दुसरीकडे ज एकीकडे जग चार दिवसाचा आठवडा करतायत आणि हे आपल्याकडे दिवसाला म्हणे बारा तास काम करा. बरं हां, त्याच्यामध्ये हे सांगितलंय की ओव्हर टाईमचे पैसे द्यावे लागतील, त्याच्यामुळे ह्यांना फायदाच होणार आहे. आजपर्यंत किती लोकांनी ओव्हर टाईमचा पैसा मागितलेला आहे, हे कायदे किती फॉलो होतात हे सगळ्यांना माहिती आहे. हे फॉलो करून घेतले जातात का? नाही घेतले जात आणि कोणी काही बोलूही शकत नाही. पण आता हे कशासाठी केलं आहे तर अनेक अजून लोकांनी इन्व्हेस्ट केलं पाहिजे, ह्या उद्योगपतींनी खूप काय काय सुरू करायला पाहिजे. खरं तर हे उद्योगपतींच्याच फायद्याचं आहे. म्हणजे उद्या पहिले असं होतं की कंपन्यांमध्ये तीन शिफ्टमध्ये काम चालायचं, आठ त्रिक चोवीस, आठ आठ तासाचे. आता तीन शिफ्टची काहीच गरज नाही, दोन शिफ्टमध्येच होऊन जाईल. बारा तास एकाने बसायचं, बारा तास दुसऱ्यांनी बसायचं, विषय संपला. हे असं सुद्धा होऊ शकतं. आणि सॅटर्डे संडेला काही लोकांना सुट्टी असते, सगळ्यांना सुट्टी नसते. सॅटर्डे संडेला पण कामं असतात. आपल्याकडे फ्रान्ससारखं तर नाही आहे, ते फ्रान्समध्ये खूप छान आहे. शनिवार रविवार तुम्हाला कामाविषयी कोणी काहीच बोलू शकत नाही. बॉसचा जरी तुमच्या फोन आला तरी ते कामाविषयी नाही बोलू शकत, ते तुम्हाला दुसरं काहीतरी बोलू शकतात. कामाचं काही छोटी जरी गोष्ट, अरे हे मला कळत नाही की हे कसं करायचं, नाही विचारू शकत तुम्ही, त्यांना एक्सप्लेनसुद्धा नाही करू शकत कामाचं काय. डायरेक्ट तुम्ही त्यांना कोर्टामध्ये खेचू शकता, कारण की ते दोन दिवस तुमचे पूर्णपणे याचे स्वतःचसाठी आहे. कामगार कायदे प्रगत देशांमध्ये खूप चांगले आहे. आपल्याकडे ते तसे यायला पाहिजे, तर आपल्याकडे कायदे येऊन राहिले ब्रिटिशकालीन. म्हणजे तुम्हाला माहिती असेल की इंग्रज ज्या वेळेला भारतामध्ये होते, त्यांच्या जेव्हा कारखाने त्यांनी जागोजागी खोललेले होते, त्यांना खूप कमी याच्यामध्ये कामगार पाहिजे असायचा आणि त्याला दिवसभर राबवून घ्यायचे. कामाचे तास चौदा तास होते, चौदा, चोवीसपैकी चौदा तास काम करायचं आणि झोपायचं किती, चार पाच तास झोपायचं, चार पाच तास आपले बाकीचे कामं.
हे कामाचे तास इतके अमानवी होते की भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर ते बदलले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नामुळे हे सगळं जे काही झालेलं आहे ते. नारायण मेघाजी लोखंडे यांनी सुद्धा याच्यासाठी काम केलेलं आहे. यांच्या प्रयत्नांनी ते चौदा तासावरून कामाचे तास आठवर आले. आठवड्याला कंपल्सरी सुट्टी केली, तेव्हा सुट्ट्या नसायच्या. कोणी सुट्टी जर मागितली दोन तीन दिवस तर समजायचं त्यांचं काम गेलं, कामावरून काढलं जायचं, दुसऱ्यांना घेतलं जायचं. बायकांना त्यांच्या कुठल्याही कामासाठी पैसे कारणासाठी सुट्ट्या घेता येत नव्हत्या. डिलिव्हरी वगैरे काही असेल तर झालं, ते असतं म्हणून मग बायकांना कामावरच घेणार नाही. इतके अमानुष प्रकार असायचे. काही काम करत असताना घडलं कारखान्यामध्ये समजा काय झालं, अनेक लोक कारखान्यात मशीनमध्ये त्यांचं काहीतरी जायचं, हातात जायचा, इंजुरी व्हायची, त्याच्यावर काहीही मोबदला किंवा ते सुधारण्यासाठी काही हे नसायचं, पगाराच्या पैशातूनच त्या व्यक्तीने करायचं, हे सगळं होतं. बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर आलेल्या या सगळ्या कायद्यांमुळे, त्यावेळच्या लोकांच्या अभ्यासामुळे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला भारत स्वतंत्र झाल्यावर कामगार कायदे खूप चांगले झाले. हे जे आज कॉर्पोरेटमध्ये बसलेले लोक जे घेत आहेत ना फायदे, याचं कारण आहे त्यावेळेला आलेले एकोणीसशे अठ्ठेचाळीसला आलेला हा कायदा. या कायद्यामुळे तुम्हाला नुकसान झालं तर तुम्हाला ते पैसे मिळतात, काही झालं तरी. अनेक गोष्टी आहे. आठवड्याची सुट्टी ही कंपल्सरी केलेली आहे या कायद्यामुळे, नाहीतर सुट्टी तुम्हाला मिळालीच नसती, असं झालं असतं. आज परत तेच दिवस येत आहेत. आता बारा तासावर नेलंय. ते मागे नारायणमूर्ती म्हटले होते कामाचे तास सत्तर तास करा, तर आता ह्यांनी साठ तास केलेले आहेत, म्हणजे साठ तासापर्यंत त्यांनी घालून दिलेलं आहे. आता तुम्हाला माहिती आहे अठ्ठेचाळीसच कोणी पाळलं नाही, साठ काय पाळणार आहे? ते त्याच्यावर गेले तरी तुम्ही काय बोलू शकणार नाही. बेरोजगारी एवढी आहे आणि यांनी बेरोजगारी अजून वाढणार आहे, कारण इथं जिथं त्यांना तीन माणसं लागायची आता दोन माणसाचंच होत आहे, एक माणूस काढला जाऊ शकतो. ऑलरेडी लोक जॉब मागणारे खूप आहे, त्याच्यामुळे तुमच्यावर एवढं प्रेशर असणार आहे की तुम्ही त्याच्या साठ तासापेक्षा जास्त काम करणारच, बारापेक्षाही जास्त काम करणार, कारण तुम्हाला वाटेल माझी नोकरी काही केलं नाही गेली पाहिजे. त्यामुळे प्रेशर इतकं असणार आहे, प्रेशर भयंकर असणार आहे या वर्गावर. आणि हे कशासाठी केलंय? उद्योगपतींच्या फायदा. याच्यासाठी याच्यातनं कुणाचा फायदा आहे? कामगार मंत्री आपले म्हणतात की कामगारांचा फायदा आहे, चार तास जास्त काम केलं तर त्यांना पैसे मिळणार आहेत चार चार तास जास्त काम करण्याचे. पण मग हे तर आधी पण होतं ना, जास्त काम करण्याचे पैसे आधी मिळत होते ओव्हर टाईमचे, पण देतच कोणी नव्हतं. मग ह्याचे कोण पैसे देणार आहे? त्याच्यामुळे हे जे काही आहे, जे कामगार नेते आहेत ते म्हणतायत की हे उद्योगपतींच्या सोयीसाठी आहे, आणि ते आहेच. ते तसंच क्लिअर कट दिसतं आहे की उद्योगपतींना उद्या कुठल्याच कायद्याचा अडथळा होऊ नये. ते म्हणतात की इकडे कायदे असे आहेत म्हणून आम्ही म्हणून इन्व्हेस्टमेंट होत नाही. अरे बाहेरच्या देशामध्ये बऱ्याच होत आहेत इन्व्हेस्टमेंट, कामाचे दिवस चार दिवस असून सुद्धा तिथले बरेच प्रगत लोक आहेत. जर्मनीमध्ये जे कामगार कायदे बघा, अनेक लोक आमच्या ओळखीतले आहेत तिथे काम करतात, ते म्हणतात की खूप चांगलं आहे, तुम्हाला पाच नंतर जेव्हा ऑफिस संपलं कुणीही कॉल करत नाही, कधीही म्हटलं जात नाही की एक्स्ट्रा काम करा.
कारण की तुम्ही माणसं आहात, तुमच्या तुमच्याकडे ह्युमन बिईंग म्हणून बघितलं जातं, मशीन म्हणून नाही बघितलं जात की हा काय झालं जास्त काम दिलं तर एवढं काय त्याच्यात, एवढं काय त्याच्यात नाही. समोरचे लोक हे ह्युमन बिईंग आहेत. हे खरं तर कायदे करायला पाहिजे. हे मोठे मोठे उद्योगपती, ह्या अंबानीनी रशियामधून स्वस्तात तेल घेतलं आणि आपल्या कुणालाच फायदा नाही पोचू दिला, सगळा फायदा या अंबानींनी घेतला, म्हणून त्याला असं असं करत पाया पडावं लागतात देवाच्या. यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ह्या उद्योगपतींना सांगायला पाहिजे की तुम्ही पगारवाढ करा, नीट सेफ्टी द्या. वरचे जे असतात ना बॉस, मॅनेजर्स, त्यांचे पगार एकदम भयंकर आहेत आणि जे खालच्या लेवलला आहे, ठीक आहे, प्रायमरी लेवलला आहे, त्यांचे पगार अत्यंत कमी आहेत. म्हणजे इतके कमी की त्यांचा डिफरन्स जरी पाहिला तरी तो भयंकर आहे. ऑलरेडी या देशामध्ये आर्थिक विषमता इतकी वाढलेली आहे की ब्रिटिशांच्या काळातही नव्हती तेवढी वाढलेली आहे. म्हणजे तेव्हा जशी होती ना विषमता, काही लोक भयंकर श्रीमंत, काही लोक अत्यंत गरीब. मधल्या काळात ती कमी झाली होती, मिडल क्लास झाले होते सगळे, सगळे थोडंफार कमी जास्त असायचं, पण साधारण आपण म्हणूया परिस्थिती तशी होती की कोणीच अत्यंत गरीब आहे असे फार कमी लोक होते. आता काय झालंय, काही लोक अत्यंत श्रीमंत आणि अत्यंत गरीब, अशी दरी इतकी वाढलेली आहे. इव्हन तुम्हाला कुठल्याही कंपनीमध्ये बघा, पगारामध्ये पण फरक जो आहे त्याच्यावरूनच लक्षात येतोय. अनेकांना असं वाटतं मग आम्ही शिकलो, आम्ही अभ्यास केला, हे जरी असलं तरी एक कंपनी जिथे एवढा मोठा प्रॉफिट घेते तेव्हा त्यांच्या कुठल्याही प्रकारच्या खालच्याही, ज्याला आपण म्हणूया खालचं खालचं वरचं काही नसतं, परंतु सगळ्यात प्रायमरी लेवलचं काम करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा निदान आपल्याला नीट राहता येईल, आपल्या लेकरांना नीट शिकवता येईल, इतका तर पगार भेटलाच पाहिजे. आणि हे अशासाठी काहीतरी कायदे करायचे, अजून जास्त सिक्युरिटी वाढवायची, सेफ्टी वाढवायची कामगारांसाठी. कितीतरी लोक मागे लागलेले आहेत की कामगार कायदे सुधरवा, ज्याच्यामध्ये अजून जास्त सेफ्टी गोष्टी द्या कामगारांसाठी, सिक्युरिटी द्या. कामाची इथं काहीच सिक्युरिटी नाही आहे, कधीही काढलं जाऊ शकतं. पूर्वी असं होतं की जर तुम्हाला ले ऑफ करायचं असेल ना तर तुम्हाला सरसकट शंभरपेक्षा जास्त लोकांना काढता येत नसायचं, असं आपल्याकडे कायदे होते. काढायचं असेल तर तुम्हाला कारणं द्यावी लागतील, मग ते सगळं गव्हर्नमेंट त्याचं हे करणार, बघणार की खरंच गरजेचं आहे का शंभर लोकांना काढणं. पण नंतर तो कायदा, हे लोक आल्याच्या नंतर आजचे कायदा बदलला आणि आता ले ऑफ करायला तुम्ही म्हणजे लिमिट मला वाटतं चारशेपेक्षा जास्त ती केलेली आहे. म्हणजे तुम्ही जर एकदाच चारशे पाचशे लोकांना काढलं तरी तुम्हाला कोणाला लायबल नाही, सरकार तुम्हाला विचारणार नाही की तुम्ही एवढ्या लोकांना का काढलं. आता सरकारला काहीच घेणं देणं नाही आहे, रोजगारांना कामावरून काढलं जातं आहे, रोजगारा कामगारांना नीट मिळतंय. कामगार मी जेव्हा म्हणते तेव्हा कॉर्पोरेटमध्ये जे कम्प्युटर बसून करतात ना ए सीमध्ये काम, ते पण कामगारच आहेत. तर हे सगळं आहे. खरं तर कामगार कायदे जास्त ह्युमन व्हायला पाहिजे होते, पण हे असे झालेले आहेत. लोकं म्हणतील की दोन दिवस सुट्ट्या आहे, तर ते तुम्हाला माहिती आहे की किती पाळल्या जातात, किती लोकांना शनिवारी बोलवलं जातं किंवा किती किती वेळ काम करून. आता फक्त इतकं आहे जे तुम्हाला आठ तासाच्या नावाने बारा तास काम करायला लावायचे, आता ते बारा तासाच्या नावाने चौदा पंधरा तास हे काम करायला लावू शकतात आणि तुम्ही काहीही बोलू शकणार नाही. यांनी वाढणार आहे ते म्हणजे प्रेशर, वाढणार आहे ती म्हणजे बेरोजगारी आणि वाढणार आहे ते म्हणजे या उद्योगपतींचा नफा. हे मला असं वाटतंय. तुम्हाला याच्यावरनं काय वाटतं? तुमचं काही वेगळं मत असूच शकतं, ते मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.